हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झाला का तुमचा स्वयंपाक, खाणं पिणं? तर चला, माझा चाललाय स्वयंपाक. मस्तपैकी असं बनवणार आहे मी मसाले भात. तर त्यासाठी घेतले ते मी एक वाटी तांदूळ, कारण की तुमच्या दाजीला आज भाकरी कालवण करून दिलं आणि मला काही जास्त भाकरी आवडत नाही, त्यामुळं दळण ठेवलंय वगैरे दळण काय भेटलंच नाही, कारण की तिथं आम्ही दळण दळायला देतो ना, त्यांच्यात ग गौराई असतात, त्यामुळं त्यांचा त्यांना राडा. हे लसूण घेतल्यात चार दोन पाकळ्या. मिक्सर बिघडलाय आमचा, काय झालंय काय माहिती, वायर जळली का काय काय कळानाच. आता मागं एवढं याव याव आहे भावा बहिणींनो, काय सांगायचं, नाही तर त्याला आणलं असतं नीट करून गावाच. मस्तपैकी लसूण कुटून घेतला. आता त्यासाठी घेतलेलं आहे मी कोथिंबीर, टमाटर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. असं मस्तपैकी चमचमीत झणझणीत बनवणार आहे मी भात. त्यात उकडतंय मैदळ. लसणाला फोडणी दिला, तर हिरवी मिरची टाकते. काय चाललं हे मसाले भात करते. आता हिरवी मिरची टाकते. जेवला होता तुम्ही?
माझा उपास आहे.
कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकते.
मस्तपैकी भाजू द्यायचं. त्याच्यात टाकून घेते हळद आणि मीठ. आता हे तांदूळ आहे ना धुवून टाकणार आहे मी त्याच्यात. मस्तपैकी असं हलवा घ्यायचं. गरम लय होतं भाऊ बहिणी भाऊ, मला किती घाम आला.
आता घेते पाणी. भात शिजायपुरतं आधीच पाणी टाकून घ्यायचं, त्यात मग काय होतं वरण टाकलं ना चव लागत नाही ते, असं होतं. कोथमीर शिवाय तर मज्जा नाही, बरोबर आहे का नाही? कोथमीर टाकलं की मग कसं चमचमीत झणझणीत लागणार, वास कसा एकदम भारी येणार. ही तर खरी सुगरण आहे, बरोबर आहे का नाही? कोथमीर तर सुगरण आहे. ह्याला वाटाणा हे असतं ना तर अजून बी भारी लागलं असतं बरं का. पण काय झालं, वाटाणा आणला होता तुमच्या दाजीने पावशेर बाजारातनं, त्याचा मी भात केला होता असाच मसाले भात फोडणीचा. मग आता वाटाणा नाही म्हणून शेंगदाण्याचा वापर केलाय. शेंगदाणे पण टाकून आहे का ना एक नंबर भात लागतो. म्हणजे मला तर आवडतो शेंगदाणे टाकलेला भात, तुम्हाला आवडतो का सांगा मला.
तुमची कशी पद्धत आहे मसाले भात करायची हे मला नक्कीच सांगा तुम्ही. म्हणजे खास आमच्या बहिणींना विचारते मी. मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं बनवलेला आहे मसाले भात. तर काही मस्तपैकी अशी आली का नाही मग हिरव्या मटणाची तरी, हिरव्या मटणासारखी आली का नाही तरी, कशी काय चमचमीत आणि झणझणीत. चला कसं बनवलं मी साध्या आणि सोप्या मत काय पद्धतीनं मसाले भात सांगा का. पाल कशी चढली दारा गेली. चला मग बाय बाय.